अशा गोष्टी अभ्यासक्रमामध्ये अंतर्भूत करत आहेत. महाराष्ट्र शासनाची ही दिवाळखोरी आहे. भारत हे आजही एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. भगवद्गीता हा हिंदूंचा पवित्र ग्रंथ आहे, परंतु तो हिंदूंचा ग्रंथ आहे, तो देशाचा ग्रंथ नाही. मनुस्मृती इतका बेजबाबदार आणि माणुसकीला काळीमा फासणारा ग्रंथ जगाच्या पाठीवर ग्रंथ कसला चोपडा आहे ते. मनुस्मृती एक चोपडा आहे आणि इतकी बेजबाबदार, माणुसकीला काळीमा फासणारी पुस्तिका जी मनुस्मृती म्हणतो, जी बाबासाहेबांनी 1927मध्ये जाळली, त्या मनुस्मृतीला परत मान्यता देणं हे भारत राज्य किंवा भारत देश हे धर्मनिरपेक्ष राष्ट्र नसून एका विशिष्ट धर्मावर आधारित राष्ट्र निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. आणि म्हणून अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती, मनाचे श्लोक, भगवद्गीता हे जे घालण्याचं चाललेलं आहे त्याला फक्त 8 दिवसाची मुदत दिलेली आहे. सरकारने हा लोकशाहीच्या विरोधी निर्णय त्वरित मागे घ्यायला पाहिजे अशी माझी मागणी आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.